जे शैक्षणिक लातूर म्हणून आपण लातूर पॅटर्न म्हणतोय, ह्या लातूर पॅटर्नमध्ये दलितांच्या हत्याकांडाचा पण पॅटर्न नवीन चालू झालेला आहे. आणि ह्या हत्याकांडामध्ये जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत
आज आपण मयत अरविंद खोपे याच्या जो जी हत्या झालेली आहे आणि जे हत्याकांड झालेलं लातूर जिल्ह्यातील जिल्ह्यामधील हादरून टाकणारं, शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारं, त्या हत्याकांडाच्या संदर्भात जो मयत अरविंद खोपे यांचा जो शवविच्छेदन अहवाल म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे, तो अहवाल संभ्रम निर्माण करणार आहे आणि त्याच्यातून म्हणजे कुठलीच गोष्ट निष्पन्न हो होत नाही. या ही गोष्ट लक्षात आल्यामुळं युथ पात्र संघटनेच्या वतीनं या ठिकाणी म्हणजे शासकीय रुग्णालय लातूर डीन कार्यालयासमोर जवाबदो आंदोलन सुरू आहे आणि धरणे आंदोलन एक दिवसीय एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू आहे. तर या आंदोलनाला जाहीर पाठिंबा वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष माननीय सचिन भाऊ गायकवाड सर या ठिकाणी आपली या हत्याकांडासंदर्भात किंवा आपल्या भूमिकेसंदर्भात भूमिका विशद केली.
सर्वांना जय भीम, जय संविधान. वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये जे युथ पॅन्थर संघटनेच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण शासकीय रुग्णालय लातूर या ठिकाणी डीनच्या ऑफिससमोर जे करत आहेत त्याला वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीनं मी पाठिंबा देतो. कारण आत्ताचं जे वातावरण झालेलं आहे ते पूर्ण महाराष्ट्र, फक्त लातूरपुरतंच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्याचारग्रस्त ग्रस्त महाराष्ट्र म्हणून आज महाराष्ट्राचं नाव बदनाम होत आहे. ते बदनाम होण्यास कारणीभूत हे प्रशासन आहे. प्रशासन प्रशासनानं त्यांची त्यांचं काम जर व्यवस्थित केलं तर अशा अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी असं रस्त्यावर आम्हाला कामधंदे सोडून, आमच्या नोकऱ्या सोडून आम्हाला असं बसता बसायचं काय काम नव्हतं, पण हे बसण्याची वेळ आम्हाला ह्या प्रशासनानं आणलेली आहे. कारण प्रशासनानं चोख काम केलेलं नाही. आज जर पाहायला गेलं आपण लातूरमध्ये जे तिहेरी तिहेरी हत्याकांड झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आणखी दोन पीडित आहेत, त्याच्यामध्ये न्यायासाठी लातूरमधील आंबेडकरी चळवळीचे सर्व ज्येष्ठ मंडळी, त्यामध्ये आर पी आयचे चंद्रकांतदादा चिक्के आहेत, त्याचबरोबर अनंत लांडगे सर आहेत आणि इथं युथ पॅन्थर संघटनेच्या वतीनं संतोष भाऊ वाघमारे आणि जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर सिद्धार्थ भाऊ कोठेकर आणि प्रताप भाऊ कांबळे हे सर्वजण आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हे जेव्हा माहिती मला कळाली त्यावेळेस मीही या ठिकाणी आलेलो आहो आलेला आलेलो आहे. त्याचबरोबर मी माझी भूमिका मांड मांडताना मला एवढं सांगायचं आहे की जे शैक्षणिक लातूर म्हणून आपण लातूर पॅटर्न म्हणतोय, ह्या लातूर पॅटर्नमध्ये दलितांच्या हत्याकांडाचा पण पॅटर्न नवीन चालू झालेला आहे. आणि ह्या हत्याकांडामध्ये जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, वेगवेगळे आंदोलनं या आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून या लातूर शहरामध्ये झालेली आहेत. पूर्ण जिल्ह्याच्या वतीने इथे आंदोलनं झालेली आहेत. त्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व रस्त्यावर उतरलेले होते. तीन दिवसीय धरणे आंदोलन गांधी चौक या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनानिमित्त हे स्वातंत्र्य हे स्वातंत्र्य आमचं आहे का हे आम्ही प्रशासनाला विचारलंही, पण त्यावेळेसही आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आरोपी अद्यापही फरार आहेत, अद्याप आरोपी अटक नाहीत. त्या आरोपीची आट अटकेसाठी अटकेसाठीची आमची तळमळीची मागणी आहे. पण सध्याचा जो अहवालाच्या बाबतीत युथ पॅन्थर संघटनेच्या वतीनं जे डीनच्या ऑफिस समोर जो इथं आंदोलनाचा पवित्रा युथ पॅन्थर संघटनेच्या वतीनं जो घेतलेला आहे त्याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. त्याचबरोबर मला एका आणखीन एका गोष्टीवर आपलं लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रगतीवर असलेल्या पुणे या शहरामध्ये जेव्हा एखाद्या पोर्श गाडीनं एक दोन तरुणाचा जेव्हा उडवलं जातं त्यांना आणि त्यांची त्यांचा अपघात अपघातामध्ये त्यांचा मृत्यू होतो, त्या मृत्यूमध्ये आम्हाला आम्हाला जे दिसून आलेलं आहे त्याच्यामध्ये पण अहवालाच्या अदलाबदली झालेल्या आहेत.
अग्रवाल. ब्लड सॅम्पल असेल, हां,
त्याच्यामध्ये सॅम्पल असतील, अहवाल असतील, ते अहवाल बदलण्यात आलेले आहेत. हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेलं आहे.
येस येस,
त्याच्यामुळं ह्या प्रशासनावरती कुठंतरी आमचा जो विश्वास जो आहे तो कुठंतरी आमचा संभ्रम निर्माण कर करणार झालेला आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला या रस्त्यावरती यावं लागते. प्रशासनाला आमची विनंती आहे, आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आमची प्रशासनाला विनंती आहे की आम्ही आपल्या मागणी आमच्या मागणीसाठी आम्ही संविधानिक रूपानं आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. नसता आम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या ह्याच्यानं संविधान आमच्या हातात दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्हाला क्रांती करायलाही आम्हाला भाग पाडू नका, आम्हाला रस्त्यावर यायला भाग पाडू नका. रस्त्यावर आल्याच्या नंतर या लातूर शहराला, या जिल्ह्याला माहिती आहे, आंबेडकरी चळवळ रस्त्यावर उतरल्यावर आम्ही सर्व कुटुंबासहित आम्ही आमच्या न्यायासाठी आम्ही रोडवर येणारे लोक आहोत. आमच्याकडं शिक्षणाशिवाय आमच्याकडं आमचा मलिदा आमच्याकडं काहीच नाही. बाबासाहेबांनी आम्हाला फक्त शिक्षण हे आम्हाला दिलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही न्यायाच्या भूमिकेसाठी आम्ही इथं संविधानिक मार्गाने आम्ही इथं बसलेलो आहोत. प्रशासनानं आमची विनंती मान्य करावी आणि जो काही न्याय देता येईल तो देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न.
नक्कीच या ठिकाणी सरांनी ही लढाई लढत असताना आम्ही संविधानिक मार्गाने लढत आहोत, न्याय न्यायाची अपेक्षा आहे, अन्यथा आम्हाला रस्त्यावर आमच्या कुटुंबासह किंवा न्याय मागण्यासाठी लढावं लागेल, अशा पद्धतीची भूमिका वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सचिनभाऊ गायकवाड सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आमच्याकडे
आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.